बघतो की हातांना किंवा पायांना मुंग्या येतात, तर मग ते नेमकं का होतं?
तुम्ही जर मणक्याची ॲनाटॉमी बघितलं किंवा कुठेही कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जर मणक्याचं चित्र किंवा बऱ्याच अस्थिरोग तज्ज्ञांच्याकडं मणक्यांची जी माळ असते ती ठेवलेली असते, तर साधारणपणे आपल्या मानेपासून कमरेपर्यंत तेहतीस मणके हे आपल्या शरीरामध्ये असतात किंवा हाडांची माळ असते त्याला मणके म्हटले जातात. तर साधारण मानेत सात असतात, पाठीमध्ये बारा असतात, खाली कमरेत पाच असतात आणि तिथून पुढे बाकीचे शिल्लक बाकीचे मणके असतात. तर याच्यामध्ये जे मणक्यामध्ये म्हणजे कमरेच्या मणक्यामध्ये काय होतं की ज्या रुग्णांचा गॅप वाढलेला आहे किंवा ज्या रुग्णांचा गॅप कमी झालेला आहे किंवा ज्या रुग्णांना डिस्क बल्ज आहे म्हणजे जी चकती आहे ती जागेवरून सरकून बाजूला गेलेली आहे, अशा रुग्णांच्यामध्ये सेम त्याच पद्धतीनं मानेमध्ये सुद्धा ज्या रुग्णांची मानेतली चकती बाजूला सरकलेली आहे, मग ती चकती काय करते की तुमच्या पायामध्ये जाणाऱ्या ज्या शिरा आहेत किंवा ज्या रक्तवाहिन्या आणि नर्व सप्लाय ज्याला म्हणतो आपण की त्या बंद करायचं काम करते. मग त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या पायामध्ये मुंग्या येणं, पायामध्ये बधीरपणा येणं हे लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. ग्रद्रसी नावाचा एक आजार आहे की ज्याच्यामध्ये विशेष करून ज्याला आपण सायाटिका झालं, बरेच रुग्ण आपल्याला सांग सांगत येतात की मला सायाटिका झालेला आहे की माझ्या कमरेपासून पायापर्यंतची जी शीर आहे ती दुखत आहे. तर याच्यामध्ये होतं काय की साधारणपणे दुसरा, तिसरा, चौथा आणि खुब्यातले जे पहिले दोन मणके आहेत याच्यामधून सायाटिका नर्व नावाची नर्व आपल्या दोन्ही पायांच्यामध्ये जात असते. तर याच्यामध्ये होतं काय की जी नर्व आपल्या पायामध्ये जाते ज्यावेळेस डिस्क बल्ज होतं म्हणजे चकती जागेवरून सरकते, जर समजा ती चकती एका बाजूला सरकली तर एका पायाची नर्व बंद करते आणि हीच चकती जर दोन्ही बाजूला सरकली तर दोन्ही पायांची नर्व म्हणजे जो नर्व सप्लाय आहे किंवा शीर आहे ती बंद केली जाते. याच्यामुळे होतं काय की पुढं जो नर्व सप्लाय आहे म्हणजे तुम्हाला पायाला टाचणी लागल्यानंतर ज्या संवेदना आपल्या मेंदूला कळतात तर ती संवेदना बंद होऊन जाते किंवा जो रक्त सप्लाय जर बंद झाला किंवा रक्तपुरवठा जर बंद झाला तर पायाला मुंग्या येणं असं लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. ही सायाटिका नर्व बंद झाल्यानंतर संपूर्ण पा कमरेपासून तुमच्या पायाच्या घोट्यापर्यंत ती शीर दुखत किंवा ठणकत जाते आणि आपण त्यालाच ग्रध्रसी म्हणतो किंवा सायाटिका म्हणतो. हे रुग्ण एका विशेष चालीनं चालत असतात म्हणजे गिदाडासारखी चाल किंवा ज्याला एका पायावरती बोजा देऊन गिदाड कसं एका पायावरती प्रेशर देतं आणि दुसरा पाय हलका सोडतं, सेम त्याच पद्धतीनं गिदाडासारखी चाल किंवा ग्रध्रसी ज्याला म्हटलं जातं तर ग्रध्रसीसारखी चाल हे असे रुग्ण चालत असतात. म्हणूनच याला ग्रद्र गिदाडावरून ग्रध्रसी हा शब्द आलेला आहे. आणि मॉडर्न सायन्समध्ये जर विचार करायचा झाला तर याला आपण सायाटिका म्हणतो. बऱ्याच दिवस